नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नीट परीक्षा पाच मे दोन हजार पंचवीसला झालेली, हिचा निकाल एन टी एने चौदा जून दोन हजार पंचवीसला डिक्लेअर कर करणार आहे असं अगोदर डिक्लेअर केलेलं आहे. याच्या मागे किंवा पुढे डेटला जवळपासच डिक्लेअर होण्याची शक्यता आहे. आणि प्रत्येक विद्यार्थ्याची ओ एम आर, म्हणजे तुम्ही जे राऊंड करून उत्तर दिलेली ती ओ एम आर आणि तुमच्या पेपर सेटची आन्सर की ही जवळपास पाच जून ते नऊ जूनच्या दरम्यान कधी पण येऊ शकते. त्याचबरोबर आता प्रत्येक विद्यार्थ्याला पडलेले प्रश्न आहेत की आपण आपल्या येणाऱ्या मार्कवर कोणते कोर्स करू शकतो किंवा त्या कोर्सच्या फी काय राहतील, आपल्याला जे कोर्स करायचे आहेत नीट परीक्षेवर ते महाराष्ट्रात किती जागा उपलब्ध आहेत, त्याचा cutoff काय राहील, महाराष्ट्राच्या बाहेर कोणत्या कोर्सला किती फीवर संधी उपलब्ध आहेत, बाहेर देशात कोणत्या संधी उपलब्ध आहेत, हे सर्व माहिती, त्याचबरोबर आपल्याला कोणते लागणारे डॉक्युमेंट्स आहेत या प्रवेश प्रक्रियेकरता, तसेच ज्यांना नीट परीक्षेत खूपच कमी मार्क आलेले आहेत किंवा कमी मार्कवर कोणत्या चांगल्या संधी उपलब्ध आहेत आणि कोणते चांगले कोर्स उपलब्ध आहेत, तसेच बारावीवर काही संधी उपलब्ध आहेत का आपल्याकरता, हे सर्व डिटेल्स आपण एक जून दोन हजार पंचवीसला आमच्या Future Doctor या यूट्यूब चॅनलवर सर्व cutoff, सर्व कोर्सेसचे cutoff सहित सर्व डिटेलिंग्स आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर नक्कीच आमच्या Future Doctor चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत फॉरवर्ड करा, जेणेकरून ही योग्य माहिती सर्वांपर्यंत उपलब्ध होईल. धन्यवाद.